मोदींसाठी रेड कार्पेट, अमेरिकेचे तिळपापड. अमेरिकेने भारतावर टेरिफ लावल्यावर भारत म्हणजेच नरेंद्र मोदी कोणते पाऊल उचलतात याकडे देशासह जगाचे लक्ष लागले होते. अमेरिकेने चीनला देखील यातून सोडले नाही. त्यामुळे अमेरिकेच्या या अनपेक्षित निर्णयाला उत्तर देण्यासाठी भारताने चीनसोबत हातमिळवणी केली आहे. चीनसोबतच्या बदलत्या संबंधांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जवळपास 7 वर्षांनी शनिवारी तियानजिन शहरात पोहोचले, जिथे ते 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या एससीओ शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चीन दौऱ्यामुळे बीजिंगही खूपच उत्साहित दिसत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भव्य स्वागत करण्यासाठी चीनने लाल कार्पेट अंथरले. भारत आणि अमेरिका यांच्यात टॅरिफवरून सुरू असलेल्या तणावादरम्यान चीनचे हे पाऊल अमेरिकेला चिडवण्यास पुरेसे आहे. रविवारी पंतप्रधान मोदी आणि शी जिनपिंग यांच्यातील द्विपक्षीय बैठक अमेरिकेसाठी धोरणात्मक आणि राजनैतिकदृष्ट्या मोठा धक्का मानली जात आहे. एससीओ व्यतिरिक्त रविवारी पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यातील द्विपक्षीय बैठक नियोजित आहे. दोन्ही नेते 7 वर्षांनंतर चीनमध्ये समोरासमोर भेटणार आहेत. रविवारी पंतप्रधान मोदींची चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी झालेली भेट खूप महत्त्वाची मानली जात आहे. ट्रम्पच्या टॅरिफ धोरणामुळे जागतिक व्यापारात निर्माण झालेल्या तणावादरम्यान भारत आणि चीन त्यांचे द्विपक्षीय संबंध मजबूत करण्याच्या दृष्टीने ही बैठक घेणार आहेत, हे स्पष्ट आहे. या बैठकीत मोदी आणि जिनपिंग भारत-चीन आर्थिक संबंधांचा आढावा घेण्याची आणि पूर्व लडाखमधील सीमा वादानंतर संबंधांमधील कटुता दूर करण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा करण्याची शक्यता आहे. मोदी त्यांच्या दोन देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात जपानहून चीनमधील तियानजिनला पोहोचले. एससीओ शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान मोदी 1 सप्टेंबर रोजी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचीही भेट घेतील. याशिवाय ते इतर अनेक नेत्यांशी द्विपक्षीय चर्चा देखील करू शकतात. तियानजिन भेटीपूर्वी मोदी म्हणाले होते की जागतिक आर्थिक व्यवस्थेत स्थिरता आणण्यासाठी भारत आणि चीनने एकत्र काम करणे महत्त्वाचे आहे. शुक्रवारी जपानी वृत्तपत्र the Yomiuri शिंबुन ला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान म्हणाले की भारत आणि चीनमधील स्थिर, अंदाजे आणि मैत्रीपूर्ण संबंध प्रादेशिक आणि जागतिक शांतता आणि समृद्धीवर सकारात्मक परिणाम करू शकतात. ते म्हणाले, जागतिक अर्थव्यवस्थेतील सध्याच्या अस्थिरतेमुळे भारत आणि चीनसारख्या दोन मोठ्या अर्थव्यवस्थांनी जागतिक आर्थिक व्यवस्थेत स्थिरता आणण्यासाठी एकत्र काम करणे महत्त्वाचे आहे.